मोलमजुरी करणाऱ्या दोन मित्रांनी त्यांच्या ओळखीच्या मैत्रिणींना लॉंग ड्राईव्हला जाण्याचे आमिष दाखविले. दोघेही तयार झाल्या. आरोपी मित्रांनी त्यांना लॉंग ड्राईव्हला न नेता सरळ एका सुनसान आणि बंद घरात नेले आणि चाकूचा धाक दाखवून बलात्कार केला. त्यानंतर घरी कोणाला हा प्रकार सांगितल्यास त्यांना व त्यांच्या कुटुंबियांना जीवानिशी ठार मारण्याची धमकी दिली. पण पंधरा दिवसानंतर पीडित मुलींनी जेव्हा त्यांच्या आईला हा प्रकार सांगितला तेव्हा त्यांनी दिलेल्या तक्रारीवरून पोलिसांनी बलात्काराचा गुन्हा दाखल केला आणि दोन्ही आरोपींना अटक केली. पीडित अठरा वर्षाची तरुणी वाठोळा हद्दीत राहणारी असून फर्स्ट इयरला शिकत आहे. तिची काही महिन्यापूर्वी आरोपी रामदयाल पंचम तांडेकर वय सत्तावीस वर्ष राहणार वाठोळा याच्याशी इंस्टाग्रामवरून ओळख झाली. त्यामुळे दोघांचे मैत्रीपूर्ण संबंध आहेत. तिला वडील नाहीत. काही महिन्यांपूर्वीच त्यांचे निधन झाले आहे. तिला आई असून ती घरकाम करून कुटुंबाचा उदरनिर्वाह चालविते. आरोपी रामदयाल तांडेकर हा मोलमजुरी करतो. आरोपी रोहन अशोक पिंजरे हा सुद्धा रामदयाल तांडेकर सोबत मिळेल तो कामधंदा करतो. दोघेही चांगले मित्र आहेत. पीडित अठरा वर्षाची तरुणी आणि आरोपी रामदयाल तांडेकर जेव्हा केव्हा भेटत तेव्हा त्यांच्यासोबत आरोपी रोहन पिंजरे हा राहत असे. त्यामुळे पीडितेची त्यांच्यासोबतही चांगली ओळख होती. पीडित तरुणीची मावशी तिच्याच घराशेजारी राहते. तिला चौदा वर्षाची मुलगी असून ती सातवीत शिकत आहे. तिला आईवडील आणि एक भाऊ आहे. हातावरचे कमावून पानावर खाण्याची त्यांच्या घरची परिस्थिती आहे. पीडित तरुणीच्या घरी तिचे येणे जाणे असल्याने आणि ती पीडित तरुणीसोबत बाहेर फिरत असल्याने तिचीही दोन्ही आरोपींसोबत चांगली ओळख आहे. बरेच वेळा हे चौघेही मिळून दुचाकीवर लॉंग ड्राईव्हला जात असत. दरम्यान एक मे रोजी दुपारी बारा ते चार वाजताच्या सुमारास आरोपी रामदयाल तांडेकर आणि आरोपी रोहन बिंजरे हा या दोघांनाही मिळून लॉंग ड्राईव्हला जाण्याचा प्लॅन ठरविला. पीडित तरुणी आणि पीडित अल्पवयीन मुलीने याला होकार दिला. आईवडील कामधंद्यावर गेल्यानंतर आरोपींनी दोघींनाही खरबी येथे भेटण्यास बोलविले. दोघेही दुपारी एक वाजता भेटायला आल्या आणि आरोपींच्या दुचाकीवर बसून फिरायला गेल्या. यावेळी पीडित तरुणी आरोपी रामदयाल तांडेकरच्या तर अल्पवयीन मुलगी आरोपी रोहन बिंजरे यांच्या दुचाकीवर बसली. इकडे दोन्ही आरोपींच्या डोक्यात वेगळाच प्लॅन शिजलेला होता. त्यांनी दोघींना हुडकेश्वर हद्दीतील सूर्यनगरजवळ एका बंद घरात आणले. तिथे आल्यावर आरोपी रामदयाल तांडेकर यांनी दोघींना चाकूचा धाक दाखवून तोंड बंद ठेवण्यास सांगितले. त्यानंतर चाकूचा धाक दाखवून आरोपी रामदयाल तांडेकर याने अठरा वर्षाच्या तरुणीवर तर आरोपी रोहन बिंजरे याने अल्पवयीन मुलीसोबत त्यांच्या इच्छेविरुद्ध बळजबरीने बलात्कार केला. त्यानंतर आरोपींनी दोन्ही पीडितांना कोणालाही काहीही सांगितल्यास त्यांना व त्यांच्या परिवारांना जीवे मारण्याची धमकी दिली. त्यानंतर दोन्ही आरोपींनी त्यांना खरबी येथे आणून सोडले. आरोपींनी दिलेल्या धमकीमुळे पीडित तरुणी आणि पीडित अल्पवयीन मुलगी चूप होत्या. पण त्यानंतर आरोपींनी त्यांच्याशी पुन्हा जवळीक साधण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर मात्र त्यांनी घडलेला प्रकार आईला सांगितला. हे ऐकून दोन्ही पीडितांच्या आईच्या पायाखालची वाळू सरकली. त्यांनी पंधरा मे रोजी वाठोडा पोलीस ठाणे गाठून दोन्ही आरोपींविरुद्ध विविध कलमान्वये गुन्हा दाखल करून दोन्ही आरोपींचा शोध घेतला आणि अटक केली.
किडनॅपिंग, दुष्कर्म आणि पोस्को अन्वये गुन्हा दाखल झाला गुन्ह्याचे स्वरूप काय आहे, आरोपी कोण आहे, काय पुरी घटना आहे काय?
सतरा वर्षाची एक नाबालिक मुलगी आहे. तिची ओळख सोशल मीडिया मधून जो आरोपी आहे, मेन आरोपी याच्यामध्ये राम तांडेकर याच्याबरोबर चार वर्षापूर्वी झाली होती. त्याच्यात त्यांचं ओळखीचे रूपांतर प्रेमात झाले आणि ते चार वर्षापासून एकमेकांसोबत होते. जी मोठी मुलगी आहे सतरा वर्षाची, तिचीच भाची जी आहे, ही मावशी लागते तिची, ती भाची हे एकमेकांबरोबर राहत असल्यामुळे रामबरोबर ओळख झाली आणि रामचा जो भाचा जो आहे दुसरा आरोपी यामधील, त्याच्याबरोबर ओळख झाली. त्याचं नाव आहे रोहन बिजरे. आणि ह्या दोघांनी, दोघं आणि ह्या दोघी मिळून ह्या दोघांनी त्यांना फूस लावून एका ठिकाणी नेलं हुडकेश्वर हद्दीमधील आणि तिथे त्यांच्यावर सामूहिक अत्या अत्याचार वगैरे केलेले आहेत. त्या प्रकारे आपल्याला त्यांच्या घरच्यांनी येऊन पोलिसांना माहिती दिली आणि आपण त्याप्रमाणे फिर्याद दाखल केलेली आहे.
ते जे आरोपी आहे का का म्हणतात हे सुद्धा आपसमध्ये रिश्तेदार आहे का? आणि जे पीडित मुलगी यांच्या बॅकग्राऊंड काय आहे, पण शिक्षण घेत का, काय काय माहिती?
ते आरोपी जे आहेत हे देखील एकमेकाचे रिलेटिव्ह आहेत. लांबून त्यांचे नाते मामा भाचे असे लागत आहे. आणि पीडित त्या मुली शिक्षण सोडलेलं आहे सध्या, त्यांचं शिक्षण घेत नाही, ते घरीच असतात, कामधंदा वगैरे काही करत नाहीत.
ही घटना कशा प्रकारे उजागर झाली, कशा प्रकारे समोर आली? काय?
त्या मुलांनी घरी मुलींच्या घरी येऊन धमकी दिली, ही गोष्ट कोणाला सांगितली किंवा काय तर आम्ही तुम्हाला मारहाण करू. याप्रमाणे अशी घटना घडल्यानंतर मुलीच्या घरच्यांनी एकशे बारावर फोन केला आणि त्यानंतर आपल्याला ही माहिती मिळालेली आहे.
सर, आरोपी अटक आहे?
यामधील दोन्ही आरोपी अटक आहेत.
फॉर्चून एकदंत, आपके सपनों का घर. फॉर्चून इंफ्रा ग्रुप लेकर आए हैं आपके सपनों का घर, मौजा वेड़ाहरी में आउटर रिंग रोड से मात्र तीन सौ मीटर की दूरी पर, ढाई kilometre from Khapri metro station, three kilometre from international airport, three kilometre from Mihan, पाँच सौ मीटर की दूरी पर पोदार इंटरनेशनल स्कूल, दो किलोमीटर की दूरी पर वर्धा रोड और Besa square. Special amenities: tree plantation, cement road, drainage line, sewerage line, water source, electrification, fencing to entire layout and many more facilities are available. eighty percent bank finance also available. For more details, please contact Mister Kailash Patle, Director, eight six zero five six seven three nine nine five. Office, plot number seven, second floor, Utkarsh Society, near Purti Super Bazaar, Besa Road, Nagpur.